ए, झोपलात का? हा, मगातपासून चुलबुल चुलबुल बघते मी आतून. ह्या बटल्याला जास्त हसायला येते वाटतं. थांब जरा बघते. हाय रे. आणि दादाला काय होतंय? दादाला पण जास्त हसायला यायला लागले. काय करता ते तुम्ही लोक? कोणता जोक मारत मारत हसताय?
अरे मम्मी, तू वरती नको बघू, मम्मी व्हिडिओ करते.
बाबू आफ्रिकेचा.
अरे जा. अरे मम्मी व्हिडिओ करते. अंडरवेअर आहे मी. तू?
मी चड्डी.
पप्पू दादा अंडरवेअर आहे. ती चड्डी घातलेला.
स्कूलला जायचंय, चल उठ उठ उठ. आता तुझा आम्ही लोक पोपट करत होतो. आता कपडे काढलेस ना स्कूलचे, आता परत घाल जा. बघा या नागड्याला बघा.
अरे गेलं.
थंडी कशी वाजते? गार गार वाजते का? ए चल, स्कूलला जायचं. पप्पा बोलले त्याला पाठव स्कूलला. बोलले झोपत नाही ना तर स्कूलला पाठवायचं.
मी आवड.
हा, असंच आफ्रिका.
मी बायको.
शी, लाज पण नाही वाटत त्याला.
अरे भाई साहब, हमारे लुंगी देखो कितनी छान. अरे
पाऊस, पाऊस दाखवते हा, पाऊस.
ये पाऊस आहे, पाऊस.
अफाट पाऊस चाललाय रात्रीपासून. दिसतोय का? खूप पाऊस आहे. कपडे देखील नाही सुकले, सगळे वल्ले. कालपासून टाकले, परवापासून. तुमचा पाऊस. आणि ही दोघं जण इथं मस्ती चालली. आता गुंडूला दाखवते. हे बघा, हे आमचं मासे दोन दोन टॅमॅटो खराब केला. 100 रुपये किलो टॅमॅटो झाली आहे. गुंडू, तुझं काय आहे हे? दोन्हीच्या दोन्ही टॅमॅटो फोडले आणि चावलं पण दात नसून चावलं. हा एक खा, तो दे, तो चांगला आहे ना. हा, तो दे मला. हा, असा आहे मल्हार, मल्हार शेठ.